कोण घेत आहे?
सन्माननीय अध्यक्ष महोदय,
प्रश्न पुकारा.
प्रश्न क्रमांक पाच. सन्माननीय अध्यक्ष महोदय,
थांबा थांबा,
अध्यक्षमध्ये छापल्याप्रमाणे.
बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने इथे बसलेल्या सगळ्या गुरूंना वंदन करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये सेवाग्राम येथे महात्मा गांधी मेडिकल कॉलेज आहे व हॉस्पिटलसुद्धा आहे. या मेडिकल कॉलेजला अध्यक्ष महोदय केंद्र सरकारकडून पन्नास टक्के अनुदान आणि राज्य सरकारकडून पंचवीस टक्के अनुदान मिळते. असे पंच्याहत्तर टक्के अनुदान सरकारकडून असताना सुद्धा अध्यक्ष महोदय या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांची हेळसांड होते. अध्यक्ष महोदय, याच्या तक्रारी ह्या लोकप्रतिनिधीकडे येत असतात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी बसलेले आहेत. सन्माननीय समीरजी कोलावार, सन्माननीय सुमितजी वानखेडे, सन्माननीय पंकजजी भोयर यांच्याकडे सुद्धा अनेक तक्रारी या ठिकाणी आल्या आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आम्ही या ठिकाणी जेव्हा प्रश्न विचारला त्यावेळेस व्हेंटिलेटरची व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध नाही हे जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांचं उत्तर आलं की व्हेंटिलेटरची व्यवस्था आहे. रुग्णांना उपचाराकरता अध्यक्ष महोदय प्राथमिक रक्कम भरण्यासाठी जबराई करण्यात येते. न्यूरोसर्जन सात दिवसात फक्त एक दिवस येतो. अध्यक्ष महोदय, आर्थोचे डॉक्टर हे सात दिवसात फक्त एक दिवस येतात अशा ठिकाणी, आणि जे डॉक्टर त्या ठिकाणी असतात अध्यक्ष महोदय ते स्वतःच्या हॉस्पिटलला केसेस रेफर करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी करतात. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय जे त्या दवाखान्याचे सचिव आहेत गर्ग, मिस्टर भूषण गर्ग हे सचिव आहे आणि त्यांचे जावाई डॉक्टर धीरज भंडारी हे डेप्टी एम एस आहे. त्यांची मुलगी डॉक्टर दीपिका गर्ग सध्या त्यांच्या आडनाव भंडारी आहे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी उच्च अधिकारी पदावर नोकरीवर आहे. तसेच त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय डॉक्टर प्रकाश कलंत्री हे स्वतः डायरेक्टर आहे. त्यांचा मुलगा अश्विनी कुमार कलंत्री प्रोफेसर कम्युनिटी आहे आणि त्यांची सून शैली कलंत्री ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी कुटुंबाच्या कुटुंब त्या शासकीय दवाखान्यामध्ये स्वतःच्या मर्जीने त्या ठिकाणी लागत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या सोसायटीमध्ये अनेक वर्षापासून वरिष्ठ पदाच्या भरतीच्या तीन पर्सेंट अपंगाच्या भरतीचा कोटा असताना सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी शासकीय नियम असताना सुद्धा दिव्यांगाची भरती सुद्धा त्या ठिकाणी झालेली नाही. अध्यक्ष महोदय, त्याशिवाय या ठिकाणी अशोक होनाडे नावाचा जो व्यक्ती आहे दोन हजार बावीस तेवीस मध्ये अध्यक्ष महोदय रिटायर झाले होते.
आणि त्यानंतर
प्रश्न घ्या, प्रश्न.
स्पेसिफिक याच्यावरच प्रश्न विचारतोय साहेब. आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय, तीन वर्षासाठी शासकीय नियम असा नाही आहे, रिटायर्ड झाल्यानंतर तीन वर्षासाठी त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी पुन्हा करण्यात आली. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी पेन्शन मायनस स्केल द्यायला पाहिजे, पेमेंट द्यायला पाहिजे, ते सुद्धा त्या ठिकाणी होत नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझे स्पेसिफिक प्रश्न हा आहे की हा हे जे हॉस्पिटल आहे, हा जो तिथे सेवाग्राम हॉस्पिटल आणि कॉलेज आहे, हे पर्टिक्युलर कुठल्या परिवारासाठी आहे का? शासनाचं पंचवीस टक्के अनुदान, केंद्र शासनाचं पंच्याहत्तर पन्नास टक्के अनुदान, असं पंच्याहत्तर टक्के अनुदान घेत असताना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी रुग्णांना चांगली व्यवस्था मिळत नाही आणि व्यवस्थापन सुद्धा अतिशय हीन प्रकारची वागणूक त्या ठिकाणी देते आणि पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळ मिळून सुद्धा उपकरणांची उणीव त्या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, या प्रकरणाची चौकशी त्या, त्या ठिकाणी होईल का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि जी चौकशी झाली ती चौकशी मॅनेज असणारी चौकशी आहे, त्यांनी या ठिकाणी असे तिळमिळीत उत्तरं दिलेले आहे. म्हणून या ठिकाणी या शासनाच्या पैशाचा अपव्यय जो चालू आहे त्या अपव्ययाला कुठेतरी रोख लागली पाहिजे. या निमित्तानं मी या ठिकाणी निवेदन करतो.